Audio Jungle.
आपली सामाजिक बांधिलकी जपत भाजपा महिला मोर्चाच्या ऐरोली तालुका अध्यक्ष ॲडव्होकेट संध्या सावंत यांनी आपल्या वाढदिवसानिमित्त प्रभाग क्रमांक अठरा मधील नागरिकांसाठी आयुष्यमान भारत जन आरोग्य कार्ड, आभा हेल्थ कार्ड, ई श्रम कार्ड, महात्मा फुले जन आरोग्य योजना, ज्येष्ठ नागरिक कार्ड, डोमिसाईल सर्टिफिकेट, उत्पन्नाचा दाखला, non creamy layer card, PAN card, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरणे, मतदान कार्ड नोंदणी तसेच आरोग्याच्या दृष्टिकोनातून रक्तदाब तपासणी, मधुमेह तपासणी, बी एम आय तपासणी, नेत्ररोग तपासणी, ई सी जी, दाताची तपासणी अशा विविध तपासणी शिबिराचे आयोजन केले होते, ज्यामध्ये ज्येष्ठ नागरिक, महिला वर्ग, युवकांनी सहभाग घेतला. तसेच अमूल्य असे रक्तदान शिबिर देखील आयोजित केले गेले होते. त्याचप्रमाणे ज्येष्ठ नागरिकांना छत्रीचे देखील वाटप करण्यात आले. यावेळी अनेक नागरिकांनी संध्या सावंत यांचे आभार मानत त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या.
प्रथम अ, मॅडमचं आजचा वाढदिवस आहे, त्याबद्दल त्यांचे हार्दिक शुभेच्छा त्यांना. आणि मॅडम अ, वर्षाचे तीनशे पासष्ट दिवस सगळ्यांसाठी काम करत असत. कधीही फोन करा, त्या अवेलेबल असतात. आम्हाला आम- आमच्यासारख्या ज्या विधवा स्त्रिया आहेत त्यांना ज्या योजना अवेलेबल आहेत त्या व्यवस्थित पूर्ण करून देतात, फॉलोअप घेतात आणि अ, वेळोवेळी ज्या ज्या नवीन नवीन योजना आलेल्या आहेत त्याबद्दल आम्हाला त्या सांगत असतात. आणि अ, कधीही आम्हाला म्हणजे असं अपॉइंटमेंट घेऊन भेटण्याची गरज पडत नाही त्यांना, कधीही ते अवेलेबल असतात.
प्रथम अ, मॅडमला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. त्यांना उदंड आयुष्य मिळो, कारण आमच्यासारख्या ज्या विधवा स्त्रिया आहेत त्यांना नेहमीच त्यांनी मदतीचा हात दिलेला आहे आणि सदैव ते आमच्या पाठीशी उभे राहतात. आम्हाला कोणतीही गरज असेल, कधीही मदत लागली तर त्या कधीही आमच्यासाठी धावून येतात. आणि आता जी पेन्शन योजना शासनाने आयोजित केली होती त्याबद्दल त्यांनी पूर्ण आम्हाला सहकार्य करून ती योजना आम्हाला त्याचा लाभ दिलेला आहे. आणि अ, अशाच प्रकारच्या ज्या वेगवेगळ्या योजना आहेत त्याबद्दल ते आम्हाला मार्गदर्शन करतात आणि ज्या काही आवश्यक कागदपत्र आहेत, मार्गदर्शन आहे, ते सदैव आम्हाला त्या देत असतात. आरोग्य शिबिराबद्दल जे काही सिनियर सिटीजन आहेत किंवा आमच्यासारख्या विडो आहेत, लहान मुलं आहेत, त्यांचं आरोग्य चांगलं राहावं आणि जनरेशन ही चांगली असावी ह्यासाठी त्यांनी हे शिबिर ठेवलेलं आहे की ज्याच्यातून प्रत्येक नागरिकाला सुदृढ आयुष्य लाभावं आणि सुदृढ राहावं यासाठी त्यांनी हा उपक्रम आयोजित केलेला आहे.
या शिबिरास प्रमुख पाहुणे म्हणून ऐरोली मतदारसंघाचे आमदार गणेश नाईक, माजी खासदार संजीव नाईक, ज्येष्ठ माजी नगरसेवक अनंत सुतार, दिनेश पारख, अरुण पडते, सुदर्शन जिरगे, राजेश मडवी, शिवाजी खोपडे, शरण सावंत, सायली सावंत, निर्मला सपकाळ, सूत्रसंचालन सुभाष शिंदे, विद्या ठाकूर, वकील संघटनेचे अध्यक्ष ॲडव्होकेट मोकल, उपाध्यक्ष advocate Ramkar, advocate Jagtap, advocate Patil, Jayashree Patil, advocate Niketan Patil, Shyam Kotkar, Vaishali Patil यांच्यासह अनेक मान्यवर पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी कार्यक्रमाची सुरुवात महापुरुषांच्या प्रतिमेस पुष्पहार घालून व दीप प्रज्वलन करून करण्यात आली. यावेळी प्रमुख पाहुण्यांच्या उपस्थित ॲडव्होकेट संध्या सावंत यांचा शाल व पुष्पगुच्छ देऊन सन्मान केला. तसेच त्यांच्या वाढदिवसाचा केक कापून त्यांना भावी वाटचालीच्या शुभेच्छा दिल्या.
ॲडव्होकेट संध्या सावंत यांचा आज वाढदिवस आहे. संध्या सावंतांच्या मनामध्ये वाढदिवस हे निमित्त आहे, त्या ठिकाणी छंद आहे समाजसेवेचा. सकाळी आरोग्य शिबिर, विविध प्रकारचे दाखले वाटप कार्यक्रम, केंद्र सरकारच्या राज्य सरकारच्या योजना महापालिकेच्या मार्फत ज्या राबवल्या जातात त्यांची एकूण लोकांना माहिती अवगत करून देण्याचा कार्यक्रम झाला. आणि आता हे संध्याकाळी संध्या सावंतांच्या प्रेमाखातर संगीत संध्या या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली आहे. संध्या सावंत ह्या अविरत त्या ठिकाणी समाजसेवेचं कार्य करत असतात. सावंत कुटुंब हे नवी मुंबईमध्ये फार पूर्वीपासून समाजसेवेत आहे आणि अशी संध्या लोकांच्या सेवेमध्ये भविष्यकालामध्ये लोकप्रतिनिधी म्हणून येण्याचा तिचा प्रामाणिकपणे प्रयत्न आहे. शेवटी कुठलं पद आपण मिळवलं त्याच्यापेक्षा जे काय आपल्या मध्ये शक्ती निर्माण झाली तिचा उपयोग समाजाकरता आपण किती करतो हे महत्त्वाचं आहे. संध्या सावंत यांचं जे कोणी जीवनशैली लक्षात घेता त्यांच्या जीवनामध्ये गोरगरिबांचे जे काही प्रश्न आहेत ते दूर करण्याचा, अडीअडचणीला मदत करण्याचा त्यांचा जो इरादा आहे तो पूर्ण होईल अशा प्रकारचा विश्वास व्यक्त करतो, त्यांना शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ॲडव्होकेट संध्याताई सावंत यांचा आज वाढदिवस सामाजिक वाढदिवस म्हणून त्या साजरा करतायत. महाराष्ट्र सरकारच्या अनेक योजनांचा शुभारंभ त्यांनी आज या ठिकाणी केलेला आहे आणि माझा वाढदिवस समाजासाठी अशा पद्धतीने त्यांनी हा वाढदिवस साजरा केला. आम्ही त्यांना शुभेच्छा व्यक्त करतो की माननीय गणेशजी नाईक यांच्या त्या खंद्या अशा समर्थक कार्यकर्त्या, भारतीय जनता पक्षाच्या सर्वात ॲक्टिव्ह अशा कार्यकर्त्या म्हणून या प्रभागामध्ये ते काम करतायत. मला विश्वास आहे की त्यांच्या माध्यमातून जी समाजसेवा चालू आहे ती अशीच उत्तरोत्तर ती वाढत जावो अशी त्यांना आम्ही शुभेच्छा देतो.
सर्व प्रकारचे शिबिर या ठिकाणी आयोजित केलेले आहेत. या नागरिकांना कुठलाही त्रास होऊ नये, आपलं आरोग्य, आपली जी रक्त तपासणी आहे, ब्लड कॅम्प घेतलेला आहे, असे अनेक मोठमोठे चांगले कार्यक्रम आमच्या ॲडव्होकेट संध्या मॅडमनी या घेतलेले आहेत.
त्याचप्रमाणे सायंकाळी वाढदिवसाच्या अभिष्ट चिंतन सोहळ्याप्रसंगी पाहुण्यांच्या मनोरंजनासाठी संगीत संध्या हा कार्यक्रम आयोजित केला गेला होता, ज्यामध्ये महिला वर्गाने उत्तम प्रतिसाद देत नाचण्याचा आनंद घेतला. या कार्यक्रमाविषयी ॲडव्होकेट संध्या सावंत यांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करताना सांगितले.
नमस्कार सर्वांना. आज वाढदिवसाचं औचित्य साधून दरवर्षीप्रमाणे नवीन नवीन योजना आज आणलेल्या आहेत. महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करून आदरणीय लोकनेते आमचे दादा आमदार आणि नवी मुंबईचे शिल्पकार गणेशजी नाईक साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आणि आमचे जिल्हाध्यक्ष भाजपा आणि प्रथम आमदार संदीपजी नाईक साहेब आणि आमचे खा खासदार संजीवजी नाईक साहेब, महापौर सागरजी नाईक साहेब या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली आजचा हा कार्यक्रम आम्ही आयोजित केलेला आहे. दरवर्षीप्रमाणे यावर्षी पण आम्ही विविध योजना, ज्येष्ठ नागरिक म्हणा, क्रिमी लेअर म्हणा, डोमिसाईल सर्टिफिकेट अशा सर्टिफिकेट्स, त्याप्रमाणे आयुष्यमान भारत, आभा कार्ड, विश्वकर्मा योजना ह्या सगळ्या योजना, त्याचप्रमाणे आता नवीन आलेली लाडकी बहीण योजना आणि इलेक्शन कार्ड, तसंच आरोग्य शिबिरामध्ये सर्व प्रकारचे तपासण्या, तसंच दंतचिकित्सा, नेत्र नेत्र चिकित्सा, त्याचप्रमाणे चष्मे वाटप अशा प्रकारचे विविध कार्यक्रम ठेवलेले आहेत आणि त्याचा लाभ नागरिकांना होतोय.
आपण पाहतो की आमचे आदरणीय दादा यांचं नेहमीचं म्हणणं आहे की आप- आपण ज्यांना म्हणजे काही अडचणी असतील आपल्या समाजामध्ये, प्रभागामध्ये, तर त्या पहिल्या सोडवल्या पाहिजेत. बाकी कार्यक्रम जे असतात, गटर मीटर वॉटर हे होत असतात आणि त्याच्यामध्ये काय थोडा इकडे तिकडे झालं तरी चालतं, परंतु ह्या ज्या समस्या रोजच्या आहेत ह्या नागरिकांना भेडसावणाऱ्या ज्या समस्या त्या प- आपण पहिल्या सोडवल्या पाहिजेत. आणि त्याच्यासाठी इथे आज असं जर आयोजन केलं तर सगळे लोक एकत्र येऊन एकत्रितपणे सग समस्या मांडल्या जातात आणि त्या सोडवल्या जातात. आणि आमच्या मार्गदर्शक संदीपजी भाई यांचंही हेच म्हणणं आहे की जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपल्या केंद्र सरकारच्या आणि राज्य सरकारच्या योजना पोहोचल्या पाहिजेत, कारण सगळ्यांना त्या योजनांबद्दल माहिती नसतं. आजही पाहिलं तरी काही त्रुटी राहिलेली आहेत, काही लोकांचे डॉक्युमेंट राहिले आहेत, तरीसुद्धा त्यांना आम्ही आवाहन केलेलं आहे की इथे ऑफिस जवळच आहे आणि संध्याकाळी सात ते दहापर्यंत ऑफिस उघडं असतं, तर तिथे तुम्ही येऊन जे काही तुमचे काय आज आजचे काही डॉक्युमेंट राहिले असतील तर ते आणा. काही रेशन कार्ड लिंक राहिलेलं असतं, लोकांना ते माहीत नसतं, रेशन कार्ड आणि आधार कार्ड लिंक राहिलेलं असतं किंवा बँकेमधलं बँकेमध्ये लिंक केलेलं नसतं तुमचे फोन नंबर, त्यामुळे मग ह्या योजनांचे जे पैसे काही जणींचे आलेले नाही तर ते यायला सुरुवात झालेली आहे, तेही प- सगळा सोपस्कार आम्ही पार पाडलेला आहे. तर अशा प्रकारच्या योजनांचं हे आम्ही कायम आठवण ठेवतो आणि त्या योजनांचं अंमलबजावणी रोज कायम चालू असते, म्हणजे वर्षभर हे योजना चालूच असतात. तसंच आता आपण पाहिलं की काही महिलांना म्हणजे विधवा महिलांना पेन्शन किंवा एक पंचवीस हजार रुपयाची नवी मुंबई महानगरपालिका ही एक आपली आहे की ज्या ह्याच महानगरपालिकेमध्ये पतीचं निधन झालं असेल तर ताबडतोब त्यांना पंचवीस हजाराची मिळते, राशी मिळते. बाकी हे जे बाहेरच्या लोकांकडनं आम्हाला ऐकायला मिळतं की ठाणे महानगरपालिका म्हणा किंवा उरण म्हणा, अलिबाग इकडची लोकं आपल्याला कॉन्टॅक्ट करतात, पण त्यांना नाही आहे. माझ्या मैत्रिणी, आमचे सगळे कार्यकर्ते भाजपचे सगळे मिळून आम्ही हे काम करत असतो आणि सगळ्यांची साथ लाभल्यामुळे हा यशस्वी कार्यक्रम आमचा यशस्वी झालेला आहे असं मी इथे अगदी अभिमानाने सांग सांगू इच्छिते.